नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं आज खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आता आज मनोज जरांगेंचं उपोषण संपलेलं आहे आणि त्यांना काय त्यांच्या मागण्याप्रमाणे 8पैकी 6 मागण्या त्यांच्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. असो, तो सरकारचा आणि मराठ्यांचा, मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि मनोज जरांगेंना माझ्या या बाबतीत शुभेच्छा, कारण जे एखादा राजकीय पुढारी करू शकला नाही ते या माणसानी काही का असेना, आता त्याचं पुढे काय होतं आहे, पण या माणसाने करून दाखवलं. हा कुठे मॅनेज झाला नाही, नाहीतर हे मॅनेज होऊ शकत होते बरंच आहे. आता याच्यात काय आहे काय नाही हे काळच ठरवेल, पण आज मनोज जरांगेंचं उपोषण संपलेलं आहे आणि ते परत मुंबईतून परत संभाजीनगरला गेलेले आहेत. आज मराठ्यांचं तर ठीक आहे, आता त्यांना आरक्षण मिळालेलं आहे, त्यांना काय ओबीसीतनं पाहिजे किंवा कशातनं पाहिजे ते सगळं त्यांच्या मनासारखं झालेलं आहे. पण हे जेव्हा त्यांच्या मनासारखं झालेलं आहे तेव्हा आपल्या मुलांचं काय किंवा खुल्या प्रवर्गातल्या इतर लोकांचं काय? आपल्याला EWS आहे, पण फक्त EWS आपल्याला आरक्षण नको आहे, कारण आरक्षण मागायला गेलं तर आपल्याला किती लोक म्हणजे आरक्षण आपल्याला किती लोकं मागतील हा एक मोठा त्याच्यामधला प्रश्न आहे. कारण EWSची सुद्धा आपल्यापैकी बरीच लोकं सर्टिफिकेट काढत नाहीत, कारण EWSचं सर्टिफिकेट काढलं तर बऱ्याच लोकांना EWSमधनं सुद्धा हे होईल. पण फक्त EWS किंवा फक्त आरक्षण हाच याला सोल्युशन आहे का? कारण आज तुम्ही बघितलं तर मला कोणाला आरक्षण मिळतं आहे किंवा कोणाला आरक्षण मिळत नाही आहे याच्यावर मला बोलायचं नाही आहे. आपल्याला आरक्षण नाही आहे आणि आपल्याला पुढे यायचं आहे. आणखीन सगळ्यात जास्ती शिक्षणाची गरज आपल्याला आहे. आपल्याकडे शेती नाही आहे, आपल्याकडे काय म्हणतात त्याला मालमत्ता खूप मोठ्या प्रमाणावर नाही आहे किंवा आपल्याकडे लाखांनी रस्त्यावर येणारे आपल्याकडे एवढी लोकं पण नाही आहेत. पण म्हणून मग आपल्या मुलांनी शिक्षण मेरिट असूनसुद्धा, विद्वत्ता असूनसुद्धा आपल्या मुलांनी मागे राहायचं का? आपल्याला यांचं आरक्षण नको आहे, यांच्या आरक्षणातनं आपल्याला काहीही नको आहे. तुम्ही कमी करा जास्त करा हे आपल्या म्हणण्याला सरकार दरबारी शून्य किंमत आहे काय. पण मग आपल्या मुलांनी काय करायचं आणि याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. हे मी मागे वेळोवेळी मी बरेच वेळा काय म्हणतात त्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोललेलो आहे की काय करायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक असाही विचार होता, जसं मी मागे मांडला होता आणि त्याला मला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्या संदर्भातली काही हालचाली आमच्या चालू पण आहेत. पण प्रत्येकाला पैसे लागतात, प्रत्येकाला खर्च लागतो आणि हे सगळं करण्यासाठी तेवढे पैसे आपल्याकडे पाहिजे असतात. म्हणजे एक संस्था काढायची म्हटली किंवा एखादी कंपनी काढायची म्हटली सेक्शन 8ची वगैरे नॉन प्रॉफिट कंपनी, तरी त्याला काही नाही गेला बाजार 50,000 रुपये, 25-50 हजार रुपये खर्च आहे. आणि ते 25-50 हजार रुपये कोणी टाकायचे, काय करायचे वगैरे, इथून सगळी सुरुवात आहे. आणि आपल्याकडे काय 50,000 रुपये असं काही पडलेले नसतात की ऊसाचं बिल आलं आहे किंवा 2 नंबरचे काही पैसे आहेत, असं काही आपल्याकडे नसतं. त्यामुळे हे 25-50 हजार रुपयेसुद्धा कुठून टाकायचे, कोणी टाकायचे, ह्याच्यामागेसुद्धा खूप मोठा हे आहे, काय म्हणतात त्याला, याच्यामागेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला अभ्यास करायला पाहिजे किंवा आणि आपण काय करायला पाहिजे. माझी एक हे आहे, आपल्याला एक एकी दाखवून आपल्याला एक काम करता येऊ शकतं आहे की आम्हाला आरक्षण तर ठीक आहे मिळत नाही आणि मिळणार पण नाही आणि आपण मागत पण नाही, हा नंबर 1चा भाग आहे. दुसरा भाग असा आहे की आपल्याला आपल्या मुलांसाठी आपण आपल्याला याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, तुमच्या रेग्युलर याच्यामध्ये मेरिट असूनसुद्धा आपल्याला रिझर्वेशनमुळे तिथे ॲडमिशन मिळत नाहीत. मग त्या रिझर्वेशनमुळे ते ॲडमिशन मिळत नसल्याकारणामुळे आपल्याला हाय फीजमध्ये ॲडमिशन घ्यावे लागतात. या हाय फीजमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतात का, आणि जरी मिळाल्या तरी आपल्याकडे तेवढे पैसे आहेत का? म्हणजे माझ्याकडे अशी बरीच लोकं आहेत की ठीक आहे ना, अगदी 8 लाख 10 लाख रुपये ज्यांचा वार्षिक पगार आहे, तरी यांच्या मुलांना समजा उद्या मेडिकलला ॲडमिशन मिळाली तर मेडिकलला ॲडमिशन मिळाली तर हाय फीजचा साधारणतः बाकी सगळा खर्च धरून 15 ते 20 लाख रुपये वर्षाला खर्च आहे. 5 वर्षाचा खर्च म्हटला तर 75 लाख ते 1 कोटी रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त एवढा खर्च आहे. तेवढं आपल्याला नॉर्मल माणसाला परवडू शकतं का? तर नाही परवडू शकत. परत त्याच्यामध्ये डोनेशन काही प्रमाणात आलं, डोनेशन आपण देऊ शकतो का? तर डोनेशन तर आपण अजिबातच देऊ शकत नाही. पण आपल्याकडे मेरिट असतं, आपल्याला तिथे ॲडमिशन मिळत असते, पण केवळ पैशामुळे आपण ते करू शकत नाही. आता याच्यामध्ये असं आहे की आपल्याला ओपन वर्गामध्ये, खुल्या प्रवर्गामध्ये आपल्याला काही क्रिमी लेअर वगैरे असलं काहीच लफडं नाही आहे. या संपूर्ण याच्यामध्ये आपल्याला काय म्हणतात त्याला, आपल्याला समजा 100 रुपये फी असेल तर OBCंना 52 रुपये फी आहे, आणखीन BCंना 6 ते 8 7 रुपये फी आहे. मला त्याच्याबद्दलही काही म्हणायचं नाही, तो सरकारचा प्रश्न आहे, आपण त्याच्याविरुद्ध त्यांना सवलती मिळतात म्हणून आपण त्याच्यावर भांडायचं असं नाही. पण आपल्या मुलांसाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. आणि ते काय करायला पाहिजे, तर आपल्याला आता एक लढा उभा करायला पाहिजे की आपल्या मुलांना शिक्षणासाठी शासन दरबारी त्यांनी आपल्याला पैसे द्यायला पाहिजेत. ते पैसेसुद्धा कसे, म्हणजे आता EWSमध्ये सुद्धा 50% मध्ये तुम्हाला हे मिळतात, पण 50% EWSचे पैसे गव्हर्नमेंटनी भरले नाहीत त्या कॉलेजला, तर ती कॉलेजची लोकं ही ह्या मुलांना परीक्षेला बसू देत नाहीत. आणि मग ही लोकं शेवटच्या क्षणी जागे होतात, आणखीन आपल्याला पैसे मागायला येतात. आता मी मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करत असतो, त्यामुळे माझ्याकडे असे खूप लोकं येतात. पण माझ्याकडे काय अशी काही गंगाजळी भरलेली नाही आहे किंवा माझी स्वतः मीच स्वतः आर्थिकदृष्ट्या काही प्रमाणात अडचणीत आहे. त्यामुळे मी स्वतः एक लिमिटच्या वर काही करू शकत नाही. पण माझ्याकडे काही लोकं आहेत की जे डोनेशन वगैरे देतात, डायरेक्ट कॉलेजेसला वगैरे पैसे पाठवतात आणखीन, पण सगळ्यांना पुरे पडू शकत नाही. हा भाग वेगळा आहे. त्यामुळे ही अशी कोणाकडे कुठल्याही माणसाला हात पसरायची वेळ यायला नको म्हणून सरकार दरबारी आपण एक पाठपुरावा करायला पाहिजे. आपण एक एकी इथे एकी दाखवायला पाहिजे. म्हणजे पूर्वी सेव्ह मेरिट सेव्ह नेशन वगैरे होतं, पण किती लोकांनी सेव्ह मेरिट सेव्ह नेशनला पाठिंबा दिला? आपल्याला त्याच्यामध्ये पुढे येऊन आपल्याला ह्या फक्त आपल्यासाठी नाही, इतर खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा आपल्याला करा. म्हणजे वास्तविक सरकारने सगळ्यांनाच करायला पाहिजे, म्हणजे आरक्षण हा राहणार नाही. पण मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला फक्त आपल्याबद्दल बोलायचं आहे किंवा खुल्या प्रवर्गाबद्दल मला बोलायचं आहे की खुल्या प्रवर्गातल्या लोकांना सरकारने ज्यांनी मेरिटवर ॲडमिशन घेतल्यानंतर त्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये अगदी 100% तुम्ही आम्हाला पैसे दिले पाहिजेत. आम्ही तुमच्याकडे आरक्षण मागत नाही आणि हे परत फेडण्याचे पैसे मागतो आहे, कर्जमाफीचे पैसे मागत नाही आम्ही तुम्हाला. आम्ही शिकू, शिकून आम्ही शिक्षण झाल्यावर पुढच्या 7 ते 10 वर्षामध्ये आम्ही तुमचे पैसे व्याजासहित फिरू. आणखीन ह्या कर्जाला आम्हाला फक्त वार्षिक 3% व्याज पाहिजे, बस. बाकी आम्हाला काही नाही. आम्ही आमच्या ताकदीवर शिकू, पुढे येऊ, नोकऱ्या मिळवू, व्यवसाय करू, परदेशी जाऊ. आज मराठा समाजाला सारथीच्या माध्यमातून इव्हन परदेशी जायलासुद्धा तुम्ही गव्हर्मेंट पैसे देतं काय? आज एवढ्या मोठ्या समाजाला जो एखाद्या याला तुम्हाला वेठीस धरतो आणि तुम्ही त्यांचं मान्य करतात, आमच्याकडे विद्वत्ता असूनसुद्धा तुम्ही आम्हाला समजा असं दुर्लक्षित करत असणार तर हे काही बरोबर नाही. आणि हे का आहे? कारण आपण आपली ताकद दाखवत नाही आहे. जरी मुख्यमंत्री आपला असला तरी आपली ताकद दाखवत नसल्या कारणामुळे तो फरक पडत नाही आहे. त्यामुळे आपल्याला काय पाहिजे तर आपल्याला आर्थिक मदत, मदत पण नाही, आर्थिक कर्ज पाहिजे. आपल्याला तुमचे उपकार नको, आम्ही पैसे फेडू तुमचे परत, तो प्रश्न नाही. आम्ही स्वावलंबी आहोत, आम्ही पैसे फेडू तुमचे परत, पण आम्हाला तुम्ही शिक्षणासाठी डायरेक्ट आमच्या कॉलेजेसला पैसे भरायला पाहिजेत आणि आम्ही आमचं शिकून पुढे येऊ. आणि शिक्षण झाल्यानंतर 1 वर्षाचा आम्हाला मॉरेटोरियम द्या. 1 वर्षाच्या मॉरेटोरियमनंतर आम्ही 7 ते 10 वर्षामध्ये 3% व्याजासकट आम्ही तुमचे पैसे फेडू. आज एवढंच, धन्यवाद.